श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधन दोन हजार पंचवीस यंदा रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त नेमका कधी? भद्राचं सावट असणार की नाही? A to Z संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा, शेअर करा. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीला रक्षाबंधन साजरी केली जाते. यंदा पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारपासून सुरू होईल. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे रक्षाबंधन या सणाला विशेष महत्त्व आहे. भावा बहिणीच्या नात्यातील अतूट प्रेम दर्शवणारा हा सोहळा आहे. या दिवशी बहीण भावाच्या हाताला राखी बांधते, तसेच भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. तर भाऊ बहिणीच्या रक्षणासाठी वचन देतो आणि बहिणीला छानशी भेटवस्तू देतो. त्यानुसार यंदा नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाणार आहे. मात्र या काळात भद्रकाळाचं सावट असणार आहे की नाही ते आपण आता जाणून घेऊ जाणून घेऊयात. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीस आता आपण पाहणार आहोत. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील पौर्णिमे पौर्णिमेच्या तिथीला रक्षाबंधन साजरी केली जाते. यंदा पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे. तर नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत ही तिथी समाप्त होणार आहे. मात्र उदय तिथीनुसार नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरी होणार आहे. भद्राचं सावट आहे की नाही? शास्त्रानुसार भद्रकाळात रक्षाबंधन साजरा करणं शुभ मानलं जात नाही. त्यामुळे या काळात भावाला राखी बांधू नये. मात्र यंदा रक्षाबंधन काळात भद्राचं सावट नसणार आहे, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. राखी कधी काढावी? मान्यतेनुसार रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाला प्रेमाने बांधलेली राखी चोवीस तासानंतर काढू शकता. तसेच जन्माष्टमीच्या दिवशीही तुम्ही राखी काढू शकता. काही लोक रक्षासूत्र म्हणून जोपर्यंत राखी निघत नाही तोपर्यंत हातातून काढत नाही. भद्रकाळात राखी का बांधू नये? पौराणिक मान्यतेनुसार भद्रा भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे. तसेच शनिदेवाची बहीण आहे. मान्यतेनुसार भद्रामध्ये राखी न बांधण्यामागे एक आख्यायिका आहे. त्यानुसार लंकेचा राजा रावणाला भद्रा काळात त्यांच्या बहिणीने राखी बांधली होती. भद्रकाळामध्ये राखी बांधल्यामुळे रावणाचा नाश झाल्याचे सांगितले जाते. अशा स्थितीत या श्रद्धेच्या आधारे जेव्हा जेव्हा भद्रकाल लागतो तेव्हा बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधत नाही. तो काळ लोटल्यानंतरच राखी बांधता येते. रक्षाबंधन हा एक महत्त्वाचा आणि आनंददायी सण आहे, जो भाऊ बहिणीच्या प्रेम आणि आपुलकीचे प्रतीक आहे. या सणाला बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते आणि भावाचे कल्याण व्हावे यासाठी प्रार्थना करते. भाऊ देखील आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतो. या सणाची उत्पत्ती अनेक कथांमध्ये आढळते. त्यापैकी काही प्रमुख कथा खालीलप्रमाणे आहेत, त्या आपण आता पाहूया. एक. द्रौपदी आणि कृष्णाची कथा. महाभारतात कृष्णाच्या हाताला दुखापत झाल्यावर द्रौपदीने तिच्या साडीचा पदर फाडून कृष्णाच्या बोटाला बांधला. कृष्णाने द्रौपदीला तिचे रक्षण करण्याचे वचन दिले. तेव्हापासून तेव्हापासून रक्षाबंधन साजरी केली जाते. दोन. राणी कर्णावती आणि हुमायूची कथा. चित्तोडची राणी कर्णावतीने जेव्हा मुघल शासक हुमायूला राखी पाठवून मदतीसाठी बोलावले, तेव्हा हुमायूने तिच्या मदतीसाठी धाव घेतली. तीन. इंद्र आणि इंद्राणीची कथा. इंद्रदेवाला जेव्हा असुरांनी पराभूत केले, तेव्हा इंद्राणींनी शशी इंद्राच्या हातावर रक्षा म्हणून धागा बांधला, ज्यामुळे इंद्राला युद्धासाठी बळ मिळाले. या कथांमधून रक्षाबंधन हा सण केवळ भाऊ बहिणीच्या नात्यापुरता मर्यादित नसून तो प्रेम, संरक्षण आणि आपुलकीचा उत्सव आहे हे स्पष्ट होते. चार. चौथी कथा. धार्मिक मान्यतेनुसार एकदा राजा बलीने अश्वमेध यज्ञ केला होता. त्यावेळी भगवान विष्णूने बटूचे रूप धारण केले आणि राजा बलींकडून तीन पाय जमीन दान करण्यास सांगितले. राजा बलीने हे मान्य केले आणि हो म्हणताच भगवान विष्णूंनी वामनाच्या रूपात आपल्या दोन पावलांनी पृथ्वी आणि आकाश मोजले. यानंतर त्यांचे विशाल रूप पाहून राजा बलीने आपल्या मस्तकावर त्यांचे पाय घेतले. तेव्हा देवाकडे वरदान मागितले की जेव्हा जेव्हा मी देव बघेन तेव्हा तुझे दर्शन व्हावे, मला प्रत्येक क्षणी तुला पाहावेसे आहे. देवाने त्याला वरदान दिले आणि त्याच्यासोबत राहू लागले. त्यानंतर माता लक्ष्मी नाराज झाली आणि त्यांनी सर्व प्रकार नारद मुनींना सांगितला. नारदांनी नारदजी म्हणाले की तुम्ही राजा बलीला आपला भाऊ करून भगवान विष्णूबद्दल विचारावे. यानंतर माता लक्ष्मी उदास होऊन राजा बलीकडे पोहोचल्या. तेव्हा राजाने विचारले, आपण उदास का आहात? मला सांगा, मी तुमचा भाऊ आहे. ह्या ऐकून माता लक्ष्मीने राजा बलीला राखी बांधली आणि भगवान विष्णूंना फक भगवान विष्णूंना मुक्त करण्याचे वचन घेतले. तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण साजरा केला जात आहे. पाचवी कथा आहे, सिकंदर जेव्हा हिंदुस्थानावर भारत चाल करून आला त्यावेळी तो झेलम नदीच्या किनारी पोहोचला. तो दिवस श्रावण पौर्णिमेचा होता. तेथे झेलम नदीच्या किनारी सावित्री नावाची एक स्त्री राखीची पूजा करून जलदेवतेला अर्पण करीत होती. हे दृश्य पाहून सिकंदर आश्चर्यचकित झाला. त्याने सावित्रीला राखीसंबंधी विचारले. सावित्रीने राखीचे महत्त्व सांगितले आणि त्याच्या मनगटावर बांधली.
त्याचे बहीण भावाचे नाते निर्माण झाले. पुढे सिकंदरने पोरस राजावर चाल करून त्याला कैद केले. ही घटना पोरसाची सख्खी बहीण सावित्रीला कळताच ती ती तत्परतेने सिकंदराकडे आली आणि तिने त्याला रक्षाबंधनाची आठवण करून दिली. सिकंदरला ती पोरसाची बहीण आहे हे कळताच त्याने तिची क्षमा मागितली व पोरसाला कैदेतून मुक्त केले आणि त्याचे राज्य परत दिले. याची बरीच उदाहरणे आहेत. राखी बांधताना बहिणीने म्हणावे, येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलो तेन त्वामनु बध्नामि रक्षि मे चला मा चल मा चल. दानवांचा राजा बली याच्या हातात दैत्यगुरु शुक्राचार्य यांनी जशी क्षमा राखी बांधली होती तशीच ही राखी मी तुझ्या हातात बांधत आहे. राखी बांधताना बहीण आपल्या भावाला सुख, शांती, दीर्घायुष्य लाभावे अशी मनोमन प्रार्थना करते. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेम आणि संरक्षण या नात्याचा उत्सव आहे. या दिवशी बहीण भावा बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते, जो एक पवित्र धागा धागा असतो आणि त्यांच्या सुखासाठी, समृद्धीसाठी आणि संरक्षणासाठी प्रार्थना करते. भाऊ देखील आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो असे सांगतात. रक्षाबंधन का साजरा केला जातो? भाऊ बहिणीचे प्रेम. हा सण भाऊ बहिणीच्या अतूट प्रेम आणि आपुलकीचे प्रतीक आहे. संरक्षणाचे वचन. बहीण भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखासाठी प्रार्थना करते, तर भाऊ तिच्या संरक्षणाचे वचन देतो. ऐतिहासिक आणि धार्मिक मह संबंध. रक्षाबंधनाशी संबंधित अनेक कथा आणि संदर्भ आहेत, जसे की द्रौपदीने कृष्णाला राखी बांधली होती किंवा राजा बली आणि लक्ष्मी देवी यांच्यातील कथा. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. हा सण समाजाला एकत्र आणतो आणि कुटुंबामधील नातेसंबंध दृढ करतो. कसे साजरे करतात? या दिवशी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते, त्याला मिठाई भरवते आणि त्यांच्या कपाळावर टिळा लावते. भाऊ देखील तिला भेटवस्तू देतो आणि तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधनाचे महत्त्व. हा सण केवळ एक धार्मिक किंवा सामाजिक उत्सव नाही, तर ते भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम, विश्वास आणि आपुलकीचे प्रतीक आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की यंदा रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त नेमका कधी, भद्राचं सावट असणार की नाही, याची संपूर्ण माहिती आपण एका व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.